काय करायचं?
रामकृष्ण हरी, रामकृष्ण हरी, विठ्ठल केशवा गोविंद माधवा. आज आमच्या नामाच्या बाजारामध्ये सन्मान्य श्री विनोद साहेबराव निक्षे आणि श्री सन्मान्य प्रमोद शंकर पवार ह्या माझ्या दोन मित्रांचं आगमन झालेलं आहे. त्यांची पावलं आमच्या दुकानाला लागलेली आहेत. हे दुकान म्हणण्यापेक्षा हे नामाचा बाजार आहे. म्हणजे ज्या ठिकाणी बाजार असला की आपण काहीतरी देवाणघेवाण करतो, पण इथे मात्र फक्त नामाचा बाजार. नामदेवाचा एक अभंग आहे, नामाचा बाजार ही पंढरी नामाचा बाजार. म्हणजे इथं बाजारात नामच मिळतं, नामच द्यावे नामच घ्यावे, कोटी कुळी उद्धार, नामाचा बाजार. तर फक्त माझी विनोदला विनंती आहे, हा पेन घ्यावा आणि फक्त इथं हरी या नामाचा उल्लेख त्यांनी करावा. आणि आमचा आमचा मंत्र आहे रामकृष्ण हरी विठ्ठल केशवा गोविंद माधवा.
अच्छा, मी इथे हरी.
पण तू फक्त हरी, सगळी वन लाईन, एक मिनिट लागतो एक पूर्ण.
बस.
हा, राम सगळं सगळं हरी सगळं. क्या बात आहे, अरे उत्तम अक्षर. रामकृष्ण हरी विठ्ठल केशवा गोविंद माधवा, रामकृष्ण हरी विठ्ठल.
इथपर्यंत?
हा हो, वन वन मिनिट. राम म्हणजे आमच्या या नामस्मरणाच्या नामलेखनाला तुमच्याही लेखनाचा सहभाग झालेला आहे. रामकृष्ण हरी विठ्ठल केशवा गोविंद माधवा, रामकृष्ण हरी विठ्ठल केशवा गोविंद माधवा, रामकृष्ण हरी विठ्ठल केशवा हे सगळ्या वह्यातच भरलेलं आहे. रामकृष्ण हरी विठ्ठल केशवा गोविंद माधवा.
अण्णांनी लिहिलं का हरी?
रामकृष्ण हरी आरकेच लिहिले त्याने, आरकेच. रामकृष्ण हरी विठ्ठल केशवा गोविंद माधवा, रामकृष्ण हरी विठ्ठल केशवा गोविंद माधवा, रामकृष्ण हरी विठ्ठल केशवा गोविंद माधवा.
RKS.
Ramakrishna Hari. चाऊ माऊलीच्या कार्याला नाही तर विषय काय झाला सर?
बर.
रामकृष्ण हरी विठ्ठल, बरं एकदा बोला, रामकृष्ण हरी.
रामकृष्ण हरी.
विठ्ठल केशवा.
विठ्ठल केशवा.
गोविंद माधवा.
गोविंद माधव.
गोविंद माधवा.
आता एका दमात बोला, रामकृष्ण हरी विठ्ठल केशवा गोविंद माधवा.
रामकृष्ण हरी.
विठ्ठल केशवा गोविंद माधवा.
केशवा. गोविंद माधवा. क्या बात आहे. रामकृष्ण हरी विठ्ठल केशवा गोविंद माधवा. आणि मला सांगायला आनंद वाटतो की विनोद साहेबांचं अक्षर हे अतिशय रेखीव आहे, त्याला छटा छान आहेत, त्याची वेलांटी, त्याचा उकार एकदम म्हणजे त्याची
सुलेखानकार आहे तो.
आणि तो ना जशी त्याची सिग्नेचर उत्तम आहे तसं त्याचं लेखन आहे. आणि मी त्याची सही पहिल्यापासून छान. हा, तर खूप छान, धन्यवाद.
सर, आता हे नाहीत ना?
आहे.